नमस्कार, महिलांना अतिशय उपयोगी अशा किचन टिप्स आज आपण पाहूया. एक, तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरातील सिलेंडर गळत आहे की नाही ते वास घेऊन तपासू शकता. जर तुम्हाला थोडेही असे वाटत असेल तर गॅस रेग्युलेटरजवळ आणि पाईप जॉईंटच्या ठिकाणी वास घेऊन बघा आणि वास येतोय असे वाटत असेल तर तुमचा गॅस सिलेंडर गळतोय की नाही हे तुम्ही पाण्याच्या मदतीने तपासू शकता. सिलेंडरमध्ये रेग्युलेटर असलेल्या ठिकाणी थोडे पाणी टाकावे. अशा परिस्थितीत जर आतून बुडबुडे उठत असतील तर तुमचा गॅस सिलेंडरमधून गळती होत असल्याचे लक्षण आहे असे समजा. दोन, राजमा, हरभरा आणि इतर कडधान्य रात्रीच भिजवायला ठेवा, कारण ही कडधान्य शिजवण्यासाठी खूप वेळ लागतो, म्हणून ती आदल्या दिवशी रात्रीच भिजवून ठेवा. अशी कडधान्य भिजवल्याने ती अधिक पौष्टिक बनतात, तशीच ती पटकन शिजतात. तीन, फोडणीतील कांदा परतण्यावर भाजीची चव अवलंबून असते. कांदा जास्त चांगला परतल्यास भाजीला खमंगपणा येतो व कांदा कच्चा परतल्यास भाजीला शिजल्यावरही कांद्याचा वास येतो. चार, उकडून घेतलेली अळूवडी तळण्यापेक्षा चिरून थोड्या तेलावर लसूण आणि कांदा घालून खमंग फोडणी द्यावी, खूप छान लागते. पाच, अनेकदा पावसाळ्यात आणि हिवाळ्यात लाकडी दारे आणि ड्रॉवर अडकतात आणि घट्ट लागतात, त्यामुळे खूप त्रास होतो. जर तुमच्याही घरात असे घडत असेल तर त्याचा इलाज तुमच्या घरातच आहे आणि तो म्हणजे साबण. आंघोळीचा साबण म्हणजेच बाथ सोप. दरवाजा आणि ड्रॉवरच्या बिजागरावर किंवा सांध्यांवर म्हणजेच बॉर्डरवर साबणाचा सुका बार दोन तीन वेळा घासून घ्या आणि तुमचे दरवाजे, खिडक्या आणि ड्रॉवर्स क किती सहज उघडतात आणि सहज बंद होतात यात तुम्हाला लगेच फरक जाणवेल. सहा, कपड्यांवर ग्रीसचे डाग पडले असतील तर डागांवर शॅम्पू लावून घासा आणि नंतर वॉशिंग पावडरमध्ये दहा मिनिटे भिजत ठेवा, नंतर पाण्याने स्वच्छ करा. सात, खजुरातही लोहाचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे नियमित खजूर खाल्ल्याने हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते. रोजच्या आहारात खजूर असल्यास ॲनिमियाचा धोका टळतो. खजुरातील पोषक गुणधर्मांमुळे खजुराला वंडर फूड असेही म्हणतात. जेवणानंतर एक खजूर खाल्ल्याने आपले आरोग्य नेहमी चांगले राहते. आठ, ओल्या नारळाच्या वड्या करताना नारळाच्या किसात थोडेसे घट्ट दूध किंवा दूध पावडर टाकून नारळ वड्या बनवल्यास दुधाचा नैसर्गिकरित्या अगदी ताज्या खव्याची चव त्या नारळाच्या वड्यांना येते. नक्की बनवून पहा. नऊ, आपल्याला बहुतेक वस्तू साठवून ठेवण्याची सवय असते, त्यामुळे आपल्या घरात विशेषतः स्वयंपाकघरात भरपूर अनावश्यक म्हणजे नको असलेल्या वस्तू असतात. प्लास्टिक आणि काचेच्या बाटल्या आणि कुपी, मिठाईचे खोके किंवा इतर प्लास्टिकच्या पिशव्या यासारख्या नको असलेल्या सर्व गोष्टी फेकून द्या. शिवाय तुम्ही दररोज वापरत नसलेली जास्तीची भांडी किंवा क्रॉकरी पॅक करून इतर ठिकाणी ठेवा किंवा दुसरीकडे ठेवा. स्वयंपाकघर व्यवस्थित दिसण्यासाठी असे नक्की करा.
दहा. मोड आलेली कडधान्य म्हणजे स्प्राउट्स खाल्ल्याने शरीराला पुरेशी ऊर्जा मिळते. यासाठी सकाळी नाश्ता करताना त्यात मोड आलेली कडधान्यांचा समावेश करा, ज्यामुळे तुम्हाला दिवसभर फ्रेश आणि उत्साही वाटेल. शरीरात रक्ताचे प्रमाण वाढवण्यासाठी मोड आलेल्या कडधान्यांचा रोजच्या आहारात समावेश करा. अकरा. बारीक व रेतीत लावलेली मेथी हिरव्यागार पानांची व घट्ट देठांची बघून घ्यावी. ही मेथी देठाकडे मऊ असेल तर लगेचच सडते व खराब होते. म्हणून बारीक मेथी आणल्यावर लगेचच त्याची भाजी बनवावी किंवा मुळे काढून साफ करून चाळणीत ठेवून फ्रीजमध्ये ठेवावी. साफ न करता ठेवल्यास लगेचच खराब होते. बारा. कपड्यावरील डाग खूपच चिवट असेल तर लिक्विड सोप आणि व्हिनेगर एकत्र करून त्या डागावर लावा. अर्ध्या तासाने स्वच्छ करा, डाग निघून जातील. तेरा. पेरूला मीठ लावून सेवन केल्याने पचनक्रिया सुधारते. चौदा. कोमट पाण्यात लिंबू पिळून रोज सकाळी प्यायल्याने शरीरातील चरबीचे प्रमाण कमी होते. पंधरा. रात्री केळीचे सेवन करू नये, यामुळे खोकला होऊ शकतो. केळीचे सेवन सकाळी करा, चांगले असते. सोळा. कच्चा लसूण खाल्ल्याने आतड्यांमध्ये असलेले हानिकारक बॅक्टेरिया नष्ट होतात. सतरा. जेवणानंतर शेंगदाणे आणि गूळ एकत्र चावून खा, आरोग्यासाठी खूप चांगले असते. अठरा. टोमॅटोमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असल्यामुळे रक्त वाढवण्यास मदत होते. त्यामुळे टोमॅटोचा जास्तीत जास्त आहारात वापर करा. एकोणीस. झोपायच्या आधी दोन तीन तास अगोदरपासूनच मोबाईल वापरणे बंद करा व झोपताना मोबाईल जवळ ठेवू नका. वीस. भुईमुगाच्या शेंगांचे सेवन केल्याने हाडे मजबूत होतात. एकवीस. कायम थकवा येत असेल तर दालचिनी पावडरमध्ये मध मिसळून सेवन केल्याने फरक पडतो. बावीस. कच्चे खोबरेल तेल लावल्याने केस मजबूत होतात किंवा केसांना कच्चे दूध लावल्याने सुद्धा केसांची मुळे मजबूत होतात. तेवीस. पाय मुरगळला किंवा चमक भरली, सूज आली असेल तर ती जागा बर्फाने चोळल्याने आराम पडतो. चोवीस. जमिनीवर झोपल्याने पाठदुखीमध्ये आराम मिळतो. पंचवीस. फ्रीजची संपूर्ण सफाई करण्यासाठी एका मगमध्ये गरम पाणी घ्या. त्यात थोडासा बेकिंग सोडा टाका. या मिश्रणाने फ्रीज संपूर्ण साफ करून घ्या. यामुळे फ्रीज साफ होईलच, त्यात किटाणू राहणार नाहीत. सव्वीस. ओल्या नारळाच्या करंज्या बनवताना करंजीचे सारण खूप ओलसर ठेवू नये. ओलसर सारणाच्या करंज्या फार दिवस टिकत नाहीत, तसेच तळताना सारणातील ओलसर पाक बाहेर येतो. वरील रोजच्या वापरात उपयुक्त पडतील अशा किचन टिप्स उपयोगी वाटल्या तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्यासोबत आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you, धन्यवाद.